नमस्कार. काल असंच OPDमध्ये चर्चा करता करता एक कॉमन प्रश्न विचारला की सर, आजकाल कमी वयात हार्ट अटॅक्स का दिसत आहेत आपल्याला? साधारणपणे 30-35 वयोगटातील लोकांना हार्ट अटॅकचं प्रमाण आणि त्याच्यामध्ये होणारं मृत्यूचं प्रमाण हे का जास्ती होत चाललेलं आहे? सर्वसाधारणपणे सगळ्यांना माहिती असतं की diabetes, blood pressure, cholesterol, blockages इत्यादी हार्ट अटॅकची कारणं सर्वांना माहिती आहेत. पण नवीन काळानुसार कोणती कारणं जी सध्या महत्त्वाची आहेत आणि ज्याच्यामुळं हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतंय ती थोडक्यात समजावून घेऊयात. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे स्थूलता, वाढतं वजन, ओबिसिटी, ज्याला आपण म्हणतो की ओव्हरवेट किंवा ओबीज असणं, हे तुमच्या हृदयाचा अटॅकचा रिस्क वाढवतं. पोटाची ढेरी असणं हा तुमचा साधारणपणे सरासरी हृदयाची रिस्क ही नक्कीच नॉर्मल माणसापेक्षा वाढवतं. दुसरं महत्त्वाचं कारण जे सध्या लागू होतं ते म्हणजे प्रोलॉंग सिटिंग. म्हणजे आता आपण बसलेलो आहोत, तर आम्ही पण बऱ्याच वेळेला क्लिनिकमध्ये बसतो, बरेच प्रोफेशनल्स हे बसून काम करतात. एकाच ठिकाणी 4 ते 5 तास बसावं लागणं हे तुमच्या हृदयविकाराच्या अटॅकची धोका वाढवतं. असं म्हटलं जातं की sitting is like a new smoking, म्हणजे साधारणपणे स्मोकिंगमुळे जेवढा धोका आहे तेवढाच एका ठिकाणी बसण्यामुळे पण धोका आपल्याला जाणवतो. तिसरं कारण जे सध्याच्या काळामध्ये जाणवते ते म्हणजे ताणतणाव, वाढतं ताणतणाव. मग ते रिलेशनशिप्स असू द्या, फायनान्शियल असू द्या, जॉब्स असू द्या, कॉम्पिटिशन असू द्या, ह्याच्यामुळे हृदयविकाराचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं कारण आपण समजू शकतो ते म्हणजे कमी म्हणजे अयोग्य माहिती, ज्याला आपण म्हणतो की आपण प्रिव्हेंटिव्ह चेकअप्स करतो, म्हणजे ऑनलाईन बघतो, प्रिव्हेंटिव्ह चेकअप्स करतो, पण त्यातून असं लक्षात येतं की ज्या महत्त्वाच्या तपासण्या आहेत हृदयविकाराच्या त्याच नेमक्या केल्या जात नाहीत. फक्त कोलेस्ट्रॉल HbA1cलाच महत्त्व दिलं जातं, बाकीच्या कुठल्याही तपासण्या केल्या जात नाहीत. तर अयोग्य माहिती हे एक महत्त्वाचं कारण आहे. शेवटचं कारण जे आपण समजून घेऊ शकतो ते म्हणजे स्लीप डिस्टर्बन्सेस. म्हणजे आजकाल आधी डायबिटीस, ब्लड प्रेशरच्या मॅनेजमेंटमध्ये आपण म्हणायचो की साधारणपणे आहार आणि व्यायाम, डाएट आणि एक्झरसाइजकडे भर द्या. पण आता असं सांगितलं जातं की डाएट एक्झरसाइज बरोबर स्लीपकडे लक्ष द्या. साधारणपणे 6 ते 8 तास शांत झोप होणं हे आपल्या सर्वांसाठी आवश्यक आहे. वाढतं मोबाईलचं प्रमाण, OTT, binge watching याच्यामुळे खरं तर झोपेचं बरंच नुकसान होत चाललेलं आहे आणि झोपेच्या डिस्टर्बन्सेसमुळं पण हृदयविकाराच्या अटॅकचं प्रमाण हे बऱ्याच अंशी आढळतं. तर ही साधारणपणे नव्या काळातली नवीन कारणं आहेत जी आपण समजून घेतली पाहिजेत. त्याचबरोबर कोविड आणि कोविडनंतर होणारे दुष्परिणाम हा एक महत्त्वाचं कारण आहे. कोविड लसींच्यामुळे पण काही लोकांमध्ये अटॅकचं प्रमाण वाढतंय की काय, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. तर तरुण वर्गामध्ये वाढत जाणारं हृदयरोगाचं प्रमाण हे अतिशय चिंताजनक आहे आणि त्याची कारणं आपण समजावून घेतली पाहिजेत. त्याचा रूट कॉज हे आपल्या जीवनशैलीमध्ये आहे. जेवढी जीवनशैलीमध्ये आपण स्वतःचं ॲनालिसिस करू आणि करेक्ट करू तर त्याचा आपल्याला सर्वात फायदा होतो. बाकी आपल्याला ज्या तपासण्या कराव्या लागतील त्याच्याबद्दल परत कधीतरी. धन्यवाद.